कर्जत तालुक्यात 4 दिवस वादळी वाऱ्यानं झोडपलेलं आहे. हवामान खात्याने दिलेल्या इशारानुसार 11 मे पासून अवकाळी पाऊस झाला आहे. त्या अवकाळी पावसाआधी 12 मे रोजी कळशळे खांडस भागात तर 13 मे रोजी कर्जत तालुक्यात पाषाणे, कळंब, देवपाडा, नेरळ परिसरात वादळ आलं होतं. तर 14 मे रोजी कर्जत तालुक्यातील मानगाव, वाकस, कशळे, कडाव, खांडस परिसरात वादळी वाऱ्याने झाड कोसळले. तसंच घरांचं नुकसान आणि विजेचे खांब कोसळण्याच्या घटना घडलेल्या आहेत. दरम्यान वादळी वाऱ्यात तालुक्याच्या बहुसंख्य भागात विजेचे खांब कोसळले असल्यानं तब्बल 1.5 दिवस कर्जत तालुका अंधारात होता. वादळी वाऱ्यानं कोसळलेले विजेचे खांब पुन्हा उभे करून वीज पुरवठा सकाळी काही तास सुरू होता. कर्जत शहर आणि कडावमध्ये वीज पुरवठा रात्री देखील सुरू होता. आज पुन्हा वीज खंडित करून उर्वरित कामे पूर्ण करण्यावर सर्व अधिकारी आणि कर्मचारी कामं मार्गी लावत आहेत. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.